नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पुणे अहिल्यानगर महामार्गावर चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद. शिक्रापूर पोलिसांच्या तपास पथकाची कामगिरी, 3 लाखाचा मुद्देमाल जप्त. रात्रीच्या वेळी चाकूचा धाक दाखवून हायवे रोडवर जबरी चोरी करणाऱ्या तीन सराईत चोरट्यांना शिक्रापूर पोलिसांच्या गुन्हेशोध पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून पोलिसांनी 24 मोबाईल फोन, एक चाकू, एक मोटरसायकलसह 3,03,390 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नवनाथ दशरथ वाहेकर, वय 22, राहणार होराडवस्ती, साईनगर, हिंगणे, सिंहगड रोड, पुणे, मूळ राहणार वाळुंज, पारगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर. शिवराज मुरलीधर गोंडे, वय 22, राहणार होराडवस्ती, साईनगर, हिंगणे, सिंहगड रोड, पुणे, मूळ राहणार येवता, तालुका केज, जिल्हा बीड. पंढरीनाथ बालाजी खराटे, वय 22, राहणार होराडवस्ती, साईनगर, हिंगणे, सिंहगड रोड, पुणे, मूळ राहणार कवठा, तालुका कवठा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांनी केलेल्या शिक्रापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन गुन्ह्यांची उकल झाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुणे अहिल्यानगर रोडवर सोमवारी दिनांक 13 रोजी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास प्रसन्न हॉटेलच्या समोर दोन अनोळखी चोरट्यांनी फिर्यादी ज्ञानेश्वर एकनाथ जाधव, राहणार कोंढापुरी, तालुका शिरूर यांच्या गळ्याला चाकू लावून फिर्यादीचा मोबाईल व रोख रक्कम 1140 रुपये काढून घेऊन जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन शिक्रापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांनी गुन्हेशोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आरोपितांचा शोध घेऊन कायदेशीर कारवाई करण्यासाठी तीन वेगवेगळे पथक तयार केले होते. त्यानुसार गुन्हेशोध पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्यातील आरोपींचा कसोशीने शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे व सहाय्यक पोलीस फौजदार शंकर साळुंके यांना सदर गुन्ह्यातील आरोपी हे कोरेगाव भीमा, तालुका शिरूर गावच्या हद्दीत संशयितरित्या वावरत असल्याची बातमी मिळाली. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार पथकाने कोरेगाव भीमा येथे सापळा रचून तीन संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांची झडती घेतली असता त्यांच्या कब्जात 24 वेगवेगळ्या कंपन्यांचे अँड्रॉइड मोबाईल, तोंडाला लावण्याचे दोन काळे मास्क, रोख रक्कम, एक चाकू, एक मोटरसायकल असा 3,03,390 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
वरील तिन्ही आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे व पोलीस शिपाई प्रतीक जगताप हे करीत आहेत. तसेच उर्वरित जप्त मोबाईल कोणाचे आहेत याची माहिती घेण्यात येत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शिक्रापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे, जितेंद्र पानसरे, सहाय्यक फौजदार शंकर साळुंके, पोलीस हवालदार श्रीमंत होनमाने, अमोल दांडगे, विकास पाटील, रोहिदास पारखे, जयराज देवकर, शिवाजी चितारे, अमोल नलगे, प्रतीक जगताप, नारायण वाळके, राम जाधव यांच्या पथकाने केली आहे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.